नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज लेंगरे तालुका खानापूर येथे भव्य दिव्य ओपनचं मैदान संपन्न झालं होतं. या मैदानात रती महारथी टॉपचे नंदी मित्रांनो दाखल झाले होते. मित्रांनो, काल पंचमहिंदकेसरी सर्जा आपल्याला वेरगाव इथे दिसला नव्हता, परंतु आजच्या मैदानात सर्जा गट क्रमांक 25मध्ये पाळणार होता. त्याच गटामध्ये मित्रांनो पब्लिकने गाडी लागली होती आणि चांगला स्पीड लागला होता, परंतु मित्रांनो गाडी मध्ये आली तेव्हा मित्रांनो गाडी फॉल झाली. त्याच्यामुळे आज पंचमहिंदकेसरी सर्जाची गटाला हार झाली, परंतु पुढच्या मैदानात नक्कीच सर्जा कमबॅक करेल. आणि मित्रांनो, सर्जा मागच्या 3-4 मैदानांमध्ये आपण बघायला गेलो तर सर्जाने चांगला असं कमबॅक केला आहे. आज जरी हार झाली असली तरी हार जीत हा खेळाचा भाग आहे. पुढच्या मैदानात नक्कीच आपल्या सर्वांचा लाडका सर्जा कमबॅक करेल. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. लेंगरे मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण आहे, पित्री लाईव्ह या चॅनलवरती जाऊन तुम्ही बघू शकता. तसं मित्रांनो, विठ्ठल नानांचा तेजासुद्धा आज गट क्रमांक 23मध्ये गटपास झाला आहे. गावचाच नंदी पायरा आहे. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.